नमस्कार मित्रांनो, जसे की आपल्याला माहीत आहे की मागील काही दिवसांपासून आपण बघत आहोत की संततधार पावसामुळे पूर परिस्थिती आपल्याला अखंड महाराष्ट्रात बघायला भेटलेली आहे. ह्या पूर परिस्थितीमुळे बऱ्याच लोकांना दुर्दैवी त्यांचे जीव गमवावे लागले आहेत. सोबतच आपण बघत आहोत की त्यांचे लाईव्हलीहूड जे म्हणतो आपण, म्हणजे त्यांचं पूर्ण घरदार, शेती हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. अशा परिस्थितीत, अशा पूरग्रस्त परिस्थितीत एखाद्या शेतकरी कुटुंबाला किती त्रासाला शोषण करावं लागते किंवा किती त्रासाला पुढे जावं लागते, समोरे जावे लागते, हे आम्हाला पूर्णपणे ठाऊक आहे. पूर्णपणे ते समजायचा प्रयत्न करत आहोत. याच अनुषंगाने IN2LAW ACADEMY आम्ही जेवढी आमच्यातर्फे मदत होऊ शकते, कारण शिक्षण हे कधी थांबता कामे नये. जर आपण बघतोय परिस्थिती एखाद्या परिवाराला बदलायची असेल तर शिक्षणच एकमात्र गोष्ट आहे जी आपण बघतो की तीच एखाद्या व्यक्तीला कुठं ना कुठं त्याचं जी परिस्थिती, जी आत्ताची परिस्थिती ती बदलायला आपण म्हणू शकतो एक चांगलं काहीतरी अचीव्ह करायला सोसायटीमध्ये मदत करू शकते. त्याच वेळेस ज्यावेळेस अशी एक दुर्दैवी घटना किंवा दुर्दैवी परिस्थितीला आपण आपला जो राज्य आहे समोरे जात आहे, त्यावेळेस आम्ही विधी लॉचे जे विद्यार्थी असतील, मग हे असतील 10वी, 11वी, 12वीचे विद्यार्थी ज्यांना पुढे चालून कायद्याच्या क्षेत्रात यायचं आहे, पण कुठं ना कुठं ते ह्या पूर परिस्थितीमुळे मागे पडल्या गेलेत किंवा त्यांची परिस्थिती नसू शकते की आपल्याला एखादं विधीचं शिक्षण घ्यायचं आहे, तर त्यावेळेस त्याचं मोफत मार्गदर्शन हे आम्ही आमच्या अकॅडमीतर्फे द्यायचे ठरवलेले आहे. मग असे विद्यार्थी 11वी, 12वीचे ज्यांना खरंच कायद्याच्या क्षेत्रात उतरायचं आहे, कायद्याच्या क्षेत्रात काहीतरी चांगल्या गोष्टी करायच्या आहेत, जेणेकरून त्यांना एक चांगला एक पुढं भविष्य जगता येईल किंवा अचीव्ह करता येईल, त्यावेळेस शिक्षण हे कुठं ना कुठं महत्त्वाचं ठरते. म्हणूनच आम्ही हा ध्यास घेतलेला आहे की या पूर परिस्थितीत जे काही शेतकरी कुटुंबीय ज्यांना काही ना काही हानी झालेली आहे आणि ज्यांच्या घरात असे विद्यार्थी आहेत, तुमच्या परिचित असे काही विद्यार्थी असतील, मग ते कोणतेही असू द्या, 11वी, 12वी किंवा LLBला जरी असतील, त्यांचं मोफत मार्गदर्शन, त्यांचे जे नोट्स असतील, स्पेसिफिकली नोट्स वगैरे, त्यांना काहीही मदत लागली तर तुम्ही त्यांना आमच्यासोबत कनेक्ट करू शकता, माझ्यासोबत कनेक्ट करू शकता. आपण आपल्या अकॅडमीतर्फे मोफत त्यांना सगळ्याच्या सगळ्या नोट्स आणि गायडन्स आणि क्लासेस हे सगळं मोफत पुरवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत. ह्या उपक्रमाने काय आपण जी झालेली हानी आहे ती काय कमी किंवा पूर्णपणे संपवू तर शकत नाही, पण एक कुठं ना कुठं आपण बघतो की शेतकऱ्यांना ज्यावेळेस त्यांच्या मुलांना पुढं शिकवायचे असते आणि आपण बघतो की ज्यावेळेस कोचिंग क्लासेसचे एवढ्या फीस वगैरे झालेल्या असतात, त्या क्षणी हा विचार त्यांच्या मनात नको यायला की आपली परिस्थिती नाही आहे म्हणून मला ह्या कायद्या क्षेत्रात येता येत नाही आहे किंवा उतरता येत नाही आहे. त्यामुळेच आम्ही हा उपक्रम हातात घ्यायचा ठरवलेला आहे, जेणेकरून आम्ही सगळ्या अखंड महाराष्ट्रातील जेवढे पण पूरग्रस्त पीडित जेवढे पण कुटुंबीय असतील, शेतकरी कुटुंबीय असतील आणि त्यांच्या घरातील जे विद्यार्थी असतील, जे की बालक असतील, सगळे 11वी 12वी आणि जे LLBला पण असतील आणि ज्यांची खरंच परिस्थिती नाही आहे आणि ते ह्या पूरग्रस्त परिस्थितीमुळे कुठे ना कुठे मागे ढकलल्या गेलेले आहेत, त्यांना आम्ही पूर्णपणे सहाय्यता करायचं ठरवलेलं आहे. मग ह्या संपूर्ण बिकट परिस्थितीत, वाईट परिस्थितीत कुठे ना कुठे एक आशेचा किरण जर आपण म्हणू शकतो कोणती गोष्ट असेल तर ते आहे शिक्षण. मग अशा पूरग्रस्त पीडित कुटुंबियांना एक आशेचा किरण ज्यावेळेस शिक्षण आहे तर त्यांच्या घरातील जे विद्यार्थी असतील कुठे ना कुठे ते शिक्षण अभावी त्यांचं एखाद्या क्षेत्रात येणे जर टाळत असतील किंवा ते पॉसिबल होऊ शकत नसेल तर तिथं कुठं ना कुठं एक आमचा सपोर्ट त्यांना भेटला तर त्यांचं जीवन जर बदलू शकलं तर याच्यासारखं आम्हाला काही आनंदी गोष्ट नसणार आहे. तर या अनुषंगाने आम्ही जसं मी सांगितलेलं आहे की 11वी 12वी आणि LLB यांचे यातील जे विद्यार्थी असतील पूरग्रस्त पीडित यांना आम्ही पूर्णपणे सहायता करू इच्छितो. ही आमच्यातर्फे एक आम्ही काही एवढे मोठे नाही आहेत की खूप मोठी जे तहान भागू शकतो पूरग्रस्त पीडितांची, पण एक छोटा खारीचा वाटा जो म्हणू शकतो आपण तो आम्ही या याने देऊ इच्छितो किंवा या प्रसंगी आम्ही मदत करू इच्छितो. तर प्लीज तुमच्या माहितीतील जे असे काही विद्यार्थी असतील की जे खरंच ह्या पूर परिस्थितीत ज्यांना त्यांच्या शिक्षणाअभावी काही ना काही त्यांना अडथळे येत असतील तर प्लीज कायदा क्षेत्रात असतील, बाकी पण असतील तर आम्ही पूर्णपणे मदत करू इच्छितो की कशी मदत करता येईल. आमचे काही रेफरन्सेस असतील जिथं आम्ही मदत करू शकतो तर yes, we would be very happy.